दिल्लीमध्ये जी संविधानिकरित्या गरजेची असते त्याच्यासाठी ते गेलेले आहेत, पण ते आमच्याबरोबर आहेत. ते परवाच्या नंदुरबारच्या मीटिंगमध्ये आले होते.
ते नंदुरबार, नवापूर, धडगाव सगळीकडे असतात, तळोद्यात दिसत नाही असं इथल्या लोकांचं म्हणणं.
नाही नाही नाही, निश्चितपणे येतील.
म्हणून आमच्या तालुक्याकडे लक्ष
आम्ही आपली भावना त्यांना कळवू.
पुढच्या पुढच्या बैठकीला येतील, अजून त्याची
नाही त्यांचं.
नक्की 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 दादा, काळजी करू नका.
काळजी घेऊ.
दादा,
आणि एक
तळोदा पालिकेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुमच्याकडनं लोकांच्या फार अपेक्षा आहेत.
तळोदा तालुक्यातील तळोदा नगरपरिषदेची निवडणूक जी आहे ती काँग्रेस पक्ष स्वबळावर आणि पक्षाच्या चिन्हावर लढणार आहोत. विशेषतः महाविकास आघाडीचे काही घटक सोबत आले, खास करून उद्धव सेनेचे किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे, त्यांना सोबत घेऊ, तर समविचारी पक्षांना सोबत घेऊनच काँग्रेस त्या ठिकाणी नगरपालिका लढेल. कोणताही कॉम्प्रोमाइज होणार नाही. अशी चर्चा आहे की बुवा आघाडी वगैरे, आम्ही आघाडी करणार नाही, लढू तर आम्ही पंजावरच लढू. हा खास करून शहरासाठी आणि लोकांसाठी आव्हान पण आहे आणि संदेश पण आहे. आणि जिल्ह्यातली निवडणूकसुद्धा आम्ही स्वबळावर लढणार आहोत. ज्या ठिकाणी आम्हाला आमच्या समविचारी पक्षांची लढायची असेल तर पक्ष आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी लढू. पण आम्ही सर्व के.सी. पाडवी साहेब असतील, या ठिकाणी राजेंद्र गावित साहेब असतील, खासदार साहेब असतील, सुहासदादा असतील, आम्ही जिल्ह्यातले सर्व नेते मंडळी काँग्रेससाठी कार्यकर्त्यांसाठी लढू. हा खास करून मी कार्यकर्त्यांना संदेश देऊ इच्छितो.
आज तुमच्या सभेला फार मोठा प्रतिसाद होता, आम्ही पण पाहिला, त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना काय वाटतंय?
बऱ्याच दिवसानंतर मिटिंग झाली. काँग्रेसमध्ये थोडंसं मध्यंतरीच्या दरम्यान थंडा थंडा कारभार होता. तर पाऊस पडला आहे, गरमी आली आहे, लोकांमध्ये उत्साह आहे. शेतकरी म्हणा, युवक म्हणा, महिला म्हणा, आमच्याकडे उमेदवारांची एवढी संख्या आहे. आम्हाला एक एक गटामध्ये 5-5 उमेदवार आहेत, गणामध्ये 10-10 उमेदवार आहेत. आता खरं म्हणजे त्यांना सर्वांना एकत्र घेऊन आम्हाला चांगले उमेदवार द्यायचे आहे.
आणि पालिकेमध्ये?
जर नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्हाला आता चांगले इच्छुक उमेदवार मिळत आहेत. आमचे जुने सहकारी जरा चालले गेले नाराज होऊन, पण नवीन सहकारी मिळत आहेत. समविचारी जे चांगले पक्षाचे लोक आहेत त्यांना सोबत घेऊ आणि पालिकेत सुद्धा निवडणूक लढू. मला तरी वाटतं की जिल्ह्यामध्ये तळोदा शहादाच्या मतदारसंघात तळोदा आणि शहादा दोन्ही महानगरपालिका आम्ही चांगल्या ताकदीने लढू, जिंकू असा आमचा निर्धार आहे.
आपण सांगितलं, आपण जी एक भावना व्यक्त केली की आजच्या बैठकीला उदंड प्रतिसाद मिळाला, याच्यावरनं काँग्रेसमध्ये काँग्रेस एकनिष्ठ नागरिकांची, कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची संख्या मोठी आहे आणि यावरून सुद्धा आपण निष्कर्ष काढू शकाल की येत्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे जिंकणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. मी पहिल्यांदाच बोललो म्हणून.